नाट्यसंस्कारातून व्यक्तिमत्व विकास घडवणारी संस्था Natyasanskar Kala Academy, Pune.
नमस्कार, मी प्रकाश पारखी, प्रमुख विश्वस्त, Natyasanskar Kala Academy. सुट्ट्या आल्या की नाट्य प्रशिक्षण शिबिर याच्या अनेक जाहिराती वर्तमानपत्रात दिसायला लागतात आणि पालक सगळे जागे होतात की कुठल्या शिबिरामध्ये मुलांना घालायचं, त्याचा उपयोग काय, आमच्या मुलाला नाटकाची आवड नाही आहे तरी मग या शिबिरात घालायचं का नाही. परंतु 1978 साली Natyasanskar ही संस्था मी स्थापन केली आणि बालरंगभूमी समृद्ध व्हावी यासाठी नाट्यप्रशिक्षण शिबिरं घ्यायला सुरुवात केली. पहिल्या शिबिरातला अनुभव मी नेहमी सांगत असतो की पालकांनाही आवड नाही, मुलांनाही आवड नाही, फक्त तो अबोल आहे मुलगा म्हणून आमच्या शिबिरामध्ये घातलं. मी म्हटलं ह्याचा काय उपयोग आहे, नाटकात काम करायचं तर आवाज पाहिजे, अबोल मुलं चालणार नाहीत. पण त्याच्या पालकांचा आग्रह असा होता की हा अबोल आहे, आमच्याशी बोलत नाही, याला शिबिरामध्ये येऊ द्या. आम्ही म्हटलं त्याला नाटकात घेतलं नाही तर चालेल ना? ते म्हणजे चालेल. म्हटलं मग असं असेल तर शिबिरात बसू द्या. आणि काय आश्चर्य, 8 तासांमध्ये तो मुलगा बोलायला लागला आणि पालक म्हणजे आमची फी वसूल झाली. आणि हा अनुभव मी माझ्या गुरूंना सांगितला. माझे गुरु भालबा केळकर यांनी सांगितलं की नाट्य प्रशिक्षण हा व्यक्तिमत्व विकासाचा अतिशय प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे यापुढे जेव्हा तू शिबिरं घेशील त्यावेळेला हा मुलाला नाटकात काम अनुभव आहे का, हा धीट आहे का, याला बोलता येते का, असं काहीही विचारू नकोस. ज्या मुलांना हे नाट्यशास्त्र शिकायचे त्यांना हे शिकू दे. आणि मी गेली 45 वर्ष हे अनुभवतोय की एखादा मुलगा नाट्यशास्त्र शिकला तर तो पहिल्या दिवशी आणि 15व्या दिवशी त्याच्यामध्ये एवढा फरक झालेला असतो. अबोल मुलं बोलायला लागतात, जी मुलं स्वतः काही सांगत नाही ती मुलं सांगायला लागतात. त्यांच्या घरच्यांचे अनुभव असे आहेत, इंग्लिश माध्यमातली मुलं मराठी विषयात नापास होतात. ते पालक म्हणतात की या तुमच्या शिबिराला घातल्यापासून त्याचे मराठीचे मार्क वाढायला लागले, तो मराठीमध्ये जास्त चांगलं बोलायला लागलेला आहे, तो प्रभावी बोलायला लागलेला आहे. तो शिबिरातले अनुभव आम्हाला घरी येऊन सांगतो. अनेक माहिती तुम्ही या शिबिरात इतकी नवीन नवीन माहिती सांगताय, ती मुलं आम्हाला घरी येऊन सांगतात. त्यामुळे या शिबिराचा उपयोग फक्त नट तयार करण्यासाठी नाही. गेल्या 45 वर्षामध्ये हजारो, काही हजार मुलांना हे प्रशिक्षण मी दिलंय, पण त्यातले सगळेच काही कलाकार झालेले नाहीत. सुबोध भावे, सोनाली कुलकर्णी, योगेश सोमण, सक्षम कुलकर्णी, अगदी अनेक नावं आहेत, पण ती नावं काढली तर 100 नावं निघतील. पण या हजारो विद्यार्थ्यांमध्ये अनेक डॉक्टर्स आहेत, अनेक इंजिनियर्स आहेत, अनेक शिक्षक झालेत, अनेक समाजसेवक झालेत. काहींनी याच ह्याच्यामधले जे काही इतर अंग आहेत की ज्याला म्हणतात रंगभूषा आहे, वेशभूषा आहे, मेकअप, ड्रेपरी, असे जे अंग आहेत त्याचा त्यांना गोडी लागली आणि त्यामध्ये त्यांनी करिअर केलेत.
ध्वनी संकलन किती महत्त्वाची गोष्ट आहे. एका विद्यार्थ्यांनी त्याचा स्टुडिओ काढला आहे आणि फक्त शिक्षण एके शिक्षण असं जर करत राहिलं तर सगळेच काही डॉक्टर्स, इंजिनियर होऊ शकत नाहीत, आपल्याला एवढे मार्क्स मिळू शकत नाहीत. पण आपल्या मुलांची आवड नेमकी कुठं आहे हे आपल्याला कळत नाही. मी तर म्हणेन की आपल्या मुलांची आवड नेमकी काय आहे हे कळण्यासाठी सुद्धा या शिबिरामध्ये घातलं पाहिजे. नाट्य प्रशिक्षण घेतल्यामुळे जर एखादा अबोल मुलगा बोलायला लागला, मुलगा धीट झाला, स्पष्ट शब्दोच्चार करायला लागला, आपलं बोलणं प्रभावीपणे सांगायला लागला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं व्यक्त होतात. बऱ्याच वेळा मुलं काही बोलत नाहीत, काही अडचणी सांगत नाहीत. एखादा पत्ता विचारायचा असेल तरी फिरत राहतील पण कोणाला विचारणार नाही. तर हे जे व्यक्त होणं आहे, सभाधीटपणे सांगणं आहे, हे सगळं नाट्य प्रशिक्षणामुळे होतं. तुम्ही कुठेही नाट्य प्रशिक्षण घ्या, अगदी शेक्सपियरच्याच भाषेत सांगायचं झालं तर वर्ल्ड is stage, सगळी जग हीच रंगभूमी आहे आणि प्रत्येकजण आपल्या काही ना काहीतरी भूमिका करत असतो आणि त्या जर भूमिका प्रभावी व्हाव्यात असं प्रत्येकालाच वाटत असतं. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये नायक असतो, हिरो असतो आणि मग तो जो हिरो आहे, तो जो नायक आहे, त्याचा जर व्यक्तिमत्व विकास म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट व्हायची असेल, त्याची भूमिका जर प्रभावी करायची असेल तर सर्वांनी नाट्य प्रशिक्षण घेतलंच पाहिजे. आम्ही असं पाहिलं की या नाट्य प्रशिक्षणाचा फायदा मुलांना अनेक प्रकारे होतो. खरं म्हणजे हे सगळं शाळेत व्हायला पाहिजे, परंतु ही संधी शाळेत त्यांना मिळत नाही. त्यांचे विचार मांडणं, त्यांना बोलतं करणं, समाज म्हणून इतरांशी कसं बोलावं, कसं वागावं. साधं डबा खाण्याचं असेल तर काही मुलं अमुक गोष्ट, एखादा पदार्थ खात नाहीत, पण एकमेकाबरोबर डबा खाता खाता ते सगळे पदार्थ खायला शिकतात. आपल्याकडे काय होतं की एक एकच मुलगा आणि मग त्याच्या आवडीनिवडीचं आपण करत राहतो, परंतु समाजामध्ये अनेक पदार्थ असतात, सगळ्याची चव आपण बघितली पाहिजे. हे सगळं समाज शिक्षण जे आहे ते या नाट्य प्रशिक्षणामध्ये मिळतं. पूर्वी अशी सर्वसाधारण संकल्पना होती की अभ्यासोत्तर उपक्रम आहेत आहे, ह्याच्यात लक्ष दिलं की अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल. पालकांच्या तक्रारी असायच्या, याला नाटकात घेऊ नका, याला चित्र काढायला सांगू नका, याला गाण्यात घेऊ नका, का तर ह्याचा अभ्यासाकडे दुर्लक्ष होईल. परंतु या गेल्या काही वर्षांचा अनुभव आमचा असा आहे की आमच्याकडे प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थ्यांचे पालक आम्हाला येऊन सांगतात की आतापर्यंत तो अभ्यासात मागे होता, परंतु नाट्य प्रशिक्षण घेतल्यामुळे त्याला अभ्यासाची आवड निर्माण झालेली आहे. शिक्षकांना आपल्या शिक्षकांसमोर व्यक्त होऊ लागला. कारण शाळांमध्ये सुद्धा अनेक प्रोजेक्ट्स असतात, जिथं सादरीकरण असतं अशा सादरीकरणामध्ये नाट्य प्रशिक्षण वर्गातली मुलं ही कायम आघाडीवर असतात असं दिसून आलेलं आहे. पालकांनी आम्हाला त्याबद्दल येऊन आवर्जून आम्हाला धन्यवाद दिलेले आहेत की सर, नाट्य प्रशिक्षणामुळे आमची मुलं आज काही प्रोजेक्ट्स शाळेमध्ये चांगले करू शकले आहेत, शाळेतल्या नाटकात त्यांना विचारणा झालेली आहे, शाळेतल्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायला लागलेले आहेत. नाहीतर आजपर्यंत कधी त्या मुलाला विचारलं नाही, पण आज मात्र या नाट्य प्रशिक्षण वर्ग झाल्यानंतर त्या मुलाला अनेक संधी प्राप्त झालेली आहेत, त्याच्या अभ्यासातली गोडी वाढलेली आहे, त्याची अभ्यासातली प्रगती वाढलेली आहे. अशी अनेक उदाहरणं आमच्याकडे असल्यामुळे आम्ही खरं सातत्य ठेवलेलं आहे या प्रशिक्षणाचं. नाट्य प्रशिक्षणामुळे मुलं मोबाईलपासनं दूर गेली आहेत, दूरदर्शनपासनं दूर गेली आहेत, असंही काही पालक अगदी आवर्जून सांगतात. कारण आपण बघतो की जी मुलं घरकोंबडी असतात त्यांना दुसरा काही उद्योगच नाही, सतत मग TV तरी बघत बसणार किंवा मोबाईलमध्ये तरी डोकं घालून बसणार. परंतु नाट्य प्रशिक्षणामुळे त्यांची क्रिएटिव्हिटी ज्याला म्हणतात ती वाढते, की आपण काहीतरी करू शकतो, आपण एखादं नाटक लिहू शकतो, आपण एखादा प्रसंग सादर करू शकतो. ह्या सगळ्या त्यांच्या क्षमता वाढतात. आणि फक्त नाटक म्हणजे फक्त अभिनयच नाही, तर सगळ्या कलांचं हे एकत्रीकरण नाटकामध्ये असतं. त्यामुळे चित्रकलेची ज्यांना दृष्टी आहे त्या मुलांची चित्रकला समृद्ध होते. रंगभूषेच्या संदर्भामध्ये ते विचार करू लागतात, वेशभूषेच्या संदर्भामध्ये ते विचार करू लागतात. नाटकामध्ये जरी गाणं म्हणायचं नसलं तरी आम्ही शास्त्रीय संगीताचं प्राथमिक धडे त्यांना देत असतो, कारण आपला आवाज चांगला होण्यासाठी, आपला आवाजातले चढ उतार व्यक्त करण्यासाठी आपण शास्त्रीय संगीताचे 10 धडे त्यांच्याकडनं म्हणून घेतो. आणि त्यामुळे ज्यांना काही शास्त्रीय संगीताची आवड आहे ते शास्त्रीय संगीताकडे पण वळतात, चांगले गायक होतात. आमच्याकडे अनेक गायक तयार झालेले आहेत. नाट्य प्रशिक्षणाचं महत्त्व तर आपल्याला मला वाटतं पटलंच असेल, परंतु आता हे नाट्य प्रशिक्षण नाट्यसंस्कारमध्येच का, असा प्रश्न साहजिकच तुमच्या मनामध्ये आला असेल. आणि त्याला उत्तरही असं आहे की नाट्यसंस्कारच, कारण 45 वर्षाचा आमचा अनुभव, 45 वर्ष आम्ही अनेक प्रकारांनी हे प्रशिक्षण कसं समृद्ध होईल हे आम्ही पाहिलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट म्हणजे पुस्तक. Natyasanskar नावाने आमचं पुस्तक सुरुवातीला होतं, ज्याच्या 6 आवृत्त्या झाल्या आणि आता प्रारंभिक नाट्यशास्त्र हे अतिशय परिपूर्ण पुस्तक आम्ही या अभ्यासक्रमासाठी मोठ्या गटातल्या मुलांना आवर्जून देतो, की ज्यामुळे मुलांना जरी नोट्स काढल्या नाहीत तरी घरी आल्यानंतर आज काय शिकवलं त्यातलं पुन्हा एकदा रिव्हिजन करण्याकरता, पालकांना समजण्याकरता की खरोखर शास्त्र म्हणजे यांनी काय काय शिकवलं आहे, तर अगदी रंगमंचाचा नकाशा, अभिनयाचे प्रकार, नवरस कोणते कोणते आहेत, त्याचं काय महत्त्व आहे, हे नवरस साहित्यातही कसे असतात, चित्रात कसे असतात आणि अभिनयातही कसे असतात, याचं सगळं नेमकं ज्ञान या पुस्तकातून आणि आमच्या प्रशिक्षणातून मुलांना मिळतं. त्यामुळे नाट्यसंस्कारचा हा अनुभव सिद्ध असा अभ्यासक्रम आहे, ज्याला पुस्तकाची जोड आहे आणि अनेक या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी आपापल्या कलांमधल्या महत्त्वाच्या गोष्टी, ज्याला म्हणतो आपण टिप्स म्हणतो, की नेमकं काय पाहिजे, मग ज्याला ज्या ज्या क्षेत्रात जायचं असेल, रंगभूषेकडे जायचं असेल तर त्याला काय कोणत्या टिप्स महत्त्वाच्या आहेत, वेशभूषेकडे जायचं असेल तर त्याला कोणत्या टिप्स महत्त्वाच्या आहेत, एकंदर पार्श्वसंगीत असतं, प्रकाश योजना असते, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या मुलांना आवड निर्माण झाल्यानंतर त्यांची उत्सुकता ताणली जाते. आणि जर आम्हाला ह्याच्यात काम करायचं असेल तर आम्ही काय केलं पाहिजे, काय केलं नाही पाहिजे, या सगळ्या गोष्टी प्रशिक्षणामध्ये सांगितल्या जातात, त्यांच्याकडनं करून घेतल्या जातात. आणि त्यामुळेच आमच्या या 45 वर्षामध्ये फक्त अभिनेते नाही तर अनेक तंत्रज्ञ निर्माण झालेत आणि या क्षेत्रामध्ये ते आता आघाडीवरती आहेत. त्यामुळे नाट्यसंस्कारचं आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं ते म्हणजे नाट्यसंस्कार ही विश्वस्त कायद्याखाली नोंदली गेली असल्यामुळे ही व्यापारी संस्था नाही आहे. आज अनेक दुकानं या व्यवसायात मांडलेली आहेत, परंतु नाट्यसंस्कार कला अकादमी ही सार्वजनिक विश्वस्तखाली नोंदवल्यामुळे याच्यात कोणीही फायदा मिळवण्याकरता हे होत नाही. प्रथम दर्शनी पालकांना असं वाटतं की एवढी फी का, परंतु प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर पालक उलट असं म्हणतात की एवढीच फी का घेतली, इतकं त्यांना समाधान मिळतं. कारण खरोखरच ही विश्वस्त कायद्याखाली नोंदली असल्यामुळे यातला फायदा कोणाच्याही खिशामध्ये जात नाही. जर संस्थेला फायदा झाला तर त्यातनं बालरंगभूमीसाठी उपयुक्त अशा प्रकारचे अनेक उपक्रम राबवले जातात, जसे काही नाट्यछटा स्पर्धा आहेत, अभ्यासनाट्य आहे. आम्ही नाट्यविषयाच्या परीक्षा सुरू केलेल्या आहेत की 7 वर्षावरील कोणालाही ही पहिली परीक्षा देता येते, 9 वर्षावरील कोणालाही ही दुसरी परीक्षा देता येते आणि तिसरी परीक्षा अशा शालेय स्तरावरतीच 3 परीक्षा हे तर भारतात कुठेही नाही. आणि या परीक्षांना आतापर्यंत हजारो विद्यार्थी बसलेले आहेत. गेले 35 वर्ष आम्ही नाट्यछटा स्पर्धा घेतोय की या स्पर्धेतनं अनेक कलाकार आज चित्रपटसृष्टीला, नाट्यसृष्टीला मिळालेले आहेत. अनेकांचा व्यक्तिमत्व विकास या नाट्यछटा स्पर्धांमुळे झालेला आहे. तेव्हा नाट्यछटा किंवा नाटुकल्यांच्या स्पर्धा असोत, या स्पर्धांमध्ये या प्रशिक्षणातनं जे कलाकार तयार होतात ते याच्यामध्ये यशस्वी होतात असं आढळून आलेलं आहे. त्यामुळे ह्याचा अभ्यास अतिशय फार महत्त्वाचा आहे आणि तो शास्त्रशुद्ध अभ्यास होणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून नाट्यसंस्कार कला अकादमीच्या या ज्या काही आमच्या कार्यशाळा आहेत त्यामध्ये अवश्य सहभागी व्हा. याच्याकरता आपण पाहिलं असेल की अनेक ठिकाणी एकच वयोगट असतो, 7 ते 14. फक्त आमचीच संस्था अशी आहे की जी वेगवेगळ्या वयोगटाकरता वेगवेगळे अभ्यासक्रम घेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 5 ते 8 वयोगटाकरता वेगळा, 9 ते 16 वयोगटाकरता वेगळा आणि 16 वर्षाच्या वर 12वी नंतरचा जो अभ्यासक्रम आहे, जो पुणे विद्यापीठाने आम्हाला मान्यता प्राप्त केलेला आहे, असा अभिनय प्रमाणपत्र वर्गसुद्धा आम्ही मोठ्यांसाठी घेतो की ज्याला 12वी नंतर कोणतीही वयाची मर्यादा नाही. 5 ते 8 आणि 9 ते 16 हे दोन गट वेगळे केलेत, त्यामुळे साहजिकच पालकांना कुतूहल असतं, उत्सुकता असते, जाणून घ्यायचं असतं की काय शिकवता. 5 ते 8च्या मुलांना तुम्ही काय शास्त्र शिकवता का, त्यांना काय व्याख्यान देता का, त्यांना काय कळणार आहे? तर हा गैरसमज दूर करण्यासाठी 5 ते 8 वयोगटाकरता कुठल्याही प्रकारचं व्याख्यान असं नसतं. त्यांना अभिनय गीत, नाट्यछटा, कथाकथन अशा सोप्या माध्यमातून आणि विविध नाट्य खेळातनं त्यांचा आम्ही विकास घडवत असतो. ती हळूहळू बोलायला शिकतात, गाणं म्हणायला शिकतात, अभिनय करायला शिकतात. तेव्हा त्यांना या वयाला कुठलंही शास्त्र किंवा क्लिष्ट शब्दोच्चार असं काही नसतं. हसत खेळत त्यांना खूप प्रकारची बडबड गीतं, बालगीतं, कथाकथनातल्या गमती जमती, मग त्या मुलांकडनं आम्ही काही नाट्यछटा बसून घेतो, त्याचं सादरीकरण शिबिरामध्येच करतो, छोटंसं नाटुकलं बसून घेतो, त्या नाटुकल्याचा प्रयोग शिबिराच्या शेवटी सादर केला जातो. हे झालं 5 ते 8च्या वयोगटाकरता. मोठा गट म्हणजे 9 ते 16 वयोगट, या मुलांना मात्र थोडंसं शास्त्र शिकवायला सुरुवात करतो. आमचं पुस्तक हे त्याचं टेक्स्टबुक ज्याला म्हणतो आपण ते आहे, की त्याच्यामध्ये सगळं त्याच्यातल्या गोष्टी आम्ही शिकवत असतो आणि प्रात्यक्षिकांसह शिकवत असतो. नुसतं व्याख्यानबाजी नाही, तर या क्षेत्रातले वेगवेगळे तज्ज्ञ येतात. मुख्य म्हणजे अभिनयाच्या बाबतीमध्ये आपला आवाज कसा तयार होतो इथपासून तर त्या आवाजाचे गुणधर्म, त्यानंतर नवरस म्हणजे काय, अभिनयाबरोबरच रंगमंच ज्याच्यावर आपण वावरतो त्या रंगमंचाचे भाग किती पडतात, त्यातले महत्त्वाचे भाग कोणते आहेत, त्यानंतर रंगमंचावरती प्रकाश योजना कशासाठी असते, रंगभूषा का करायची असते. आता रंगभूषा जी आहे ती स्टेजवरती करायची वेगळी असते आणि एरवीसुद्धा आपण रंगभूषा करतो, पार्टीसाठी मेकअप करतो, यातला फरक काय? कारण आपल्या जगाच्या रंगमंचावर पण भूमिका करायची आहे, परंतु नाटकातला मेकअप वेगळा, चित्रपटातला मेकअप वेगळा आणि रोजचा मेकअप वेगळा, हे आम्ही त्यांना सोदाहरण शिकवतो.
रंगभूषेबरोबर वेशभूषा, कारण रंगसंगती, पात्रानुसार कोणकोणता पोशाख घालावे या क्षेत्रामध्ये पोशाख केवळ नाटक आणि सिनेमा यातले पोशाख कसे असावेत याकरता करिअर करणारी आमची विद्यार्थिनी आज आहे. तर असे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करतात. आता काहींना असं वाटतं की मागच्या वर्षी हा अभ्यासक्रम केला आहे, यावर्षी परत का करायचा? तर त्याचं कारण असं आहे की या कार्यशाळा आहेत, ही काही इयत्ता नाही आहे. प्रत्येक वर्षी मुलांच्या मेंदूचा विकास होत असतो आणि त्यानुसार त्यांची ग्रहणशक्ती वाढत असते. तोच विषय ते पुन्हा नव्याने ऐकत असताना त्यांच्यामध्ये ग्रहणशक्ती वाढलेली असते आणि ते वेगळ्या प्रकारे त्यांचे जे स्किल्स आहेत, त्यांचे जे वेगवेगळ्या कलेमधले त्यांचं जे काही आविष्कार करण्याची त्यांची जी क्षमता आहे ती वाढत असते. त्यामुळे आमच्याकडे अनेक असे विद्यार्थी आहेत की जे आज आघाडीचे कलाकार आहेत. त्यांनी ही कार्यशाळा 4-4, 5-5 वर्ष घेतलेली आहेत, केलेली आहेत. प्रियदर्शनी इंदलकर, ओंकार गोखले, शिवराज वायचळ, सूरज पारसनीस यासारख्या विद्यार्थ्यांनी 4-4, 5-5 वर्ष या कार्यशाळा केल्या आणि त्यामुळेच ते ताऊन सुलाखून ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारे ते विकसित झाले आहेत. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरचे जर समारोपाचे कार्यक्रम पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की नवखी मुलं कोणती आहेत आणि अतिशय सफाईने काम कोणती करतायत. तर तुम्हाला नक्की खात्री देतो की जी सफाईने काम करतायत ती मुलं नक्कीच 2, 3, 4 वर्ष या कार्यशाळा केलेल्या असतात. अनुभव आणि कलेचं असं आहे की कोणताही रियाज, आपण गाण्याचं बघतो की गाण्याचा रियाज लागतो. गाण्याची पहिली परीक्षा झाल्यानंतर सारेगम पधनिसा परत म्हणावंच लागतं, कारण ते त्याचा बेस आहे, त्याचा पाया आहे. त्यामुळे नाट्य कार्यशाळा हा पाया आहे किंवा हा रियाज आहे असं समजा. एकदा 15 दिवसाचं शिबिर केलं की लगेच तो काही नट होत नाही. ही प्रक्रिया आहे. लोक वर्षानुवर्ष श्रीराम लागू तर आयुष्याच्या शेवटी सुद्धा म्हणते की मी अजून शिकतोय. तेव्हा हे शिकणं कधीच संपत नाही. आणि कार्यशाळा हे माध्यम आहे रियाज करण्यासाठी किंवा शिकण्यासाठी. प्रत्येक वेळा नवनवीन व्याख्याते येत असतात, नवनवीन माहिती अपडेट करत असतात की आता तंत्र काय नवीन तंत्र आलेलं आहे, प्रकाश योजनेमध्ये नवीन काय तंत्र आलेलं आहे, रंगभूषेमध्ये सुद्धा नवीन नवीन तंत्र आलेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारची साधनं वापरली जातात. त्यामुळे कार्यशाळा या अपडेट होण्यासाठी असतात आणि एका कार्यशाळा करून तुम्हाला सगळं काही आलं असं होत नाही. आणि त्यासाठीच आमच्या परीक्षा आहेत की परीक्षेमध्ये तुम्हाला कळतं की तुम्ही काय शिकलात आणि किती शिकलात. जेव्हा या तिन्ही परीक्षांमध्ये तुम्हाला पहिल्या क्रमांकाचं किंवा प्रथम श्रेणीतले गुण मिळतील तेव्हाच या कार्यशाळा तुम्हाला उपयोगी पडल्या असा त्याचा अर्थ होईल. त्यामुळे आम्ही प्रत्येक कार्यशाळेमध्ये पहिली परीक्षा ही त्या कार्यशाळेमध्येच होते.
त्यानंतर याचं सादरीकरण होतं. नाट्यविषयाची पहिली परीक्षा एरवी आम्ही फी घेऊन घेत असतो, परंतु या कार्यशाळेत ही पहिली परीक्षा विनामूल्य आहे. आमचं पुस्तक ज्याची किंमत 150 रुपये आहे ते सुद्धा विनामूल्य आहे. मात्र एरवी तुम्हाला ही परीक्षा द्यायची असेल तर त्याची वेगळी फी भरावी लागते. यावर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणजे 2024 एप्रिलमध्ये 15 एप्रिल ते 29 एप्रिल सरिता विद्यालय, पर्वती पायथा, मित्रमंडळ सोसायटी येथे आमचं पहिलं शिबिर आहे, 5 ते 8 आणि 9 ते 16 या वयोगटाकरता. दुसरं शिबिर 1 मे ते 15 मे ग. रा. पालकर, कर्वेनगर, प्रतिज्ञा हॉलच्या गल्लीत, तिथेही दोन्ही गटासाठी सकाळी 10 ते 12 छोटा गट, 12 ते 5 मोठा गट अशा दोन्ही गटांसाठी होणार आहे. तिसरी कार्यशाळा यावर्षी प्रथमच पिंपरी चिंचवड निगडी परिसरातील असंख्य लोकांच्या विनंतीवरून, मागणीवरून आम्ही 19 मे ते 2 जून या दरम्यान चिंचवड येथे घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. यासाठी नाट्यसंस्कार कला अकादमीच्या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क साधा. नंबर लक्षात आहे ना? 8484930335. धन्यवाद.
नाट्यसंस्कारातून व्यक्तिमत्व विकास घडवणारी संस्था Natyasanskar Kala Academy, Pune.